कोकणामध्ये 2 एकरची वाडी विकायची आहे. समोरचा व्ह्यू बघताय, असा व्ह्यू असलेली आंबा, काजू, नारळ सर्व प्रकारची झाडं लावलेली आहेत. खूप काय पॉश लक्झरी नाही, पण मातीचा सुगंध, लाल मातीची तुम्ही बघताय चारी बाजूला आणि सुंदर सावित्री नदीचा व्ह्यू असलेला शेततळं केलेलं आहे. आंब्याची, सुपारीची, नारळाची, काजूची सर्व प्रकारची झाडं लावलेली आहेत आणि साधं सुटसुटीत व तुम्ही बघताय पत्र्याचं शेड असलेले एक घर आणि समोर दिसणारा हा व्ह्यू. अशी 2 एकरची वाडी विकायची आहे. खूप लक्झरी नाही, पण मित्रांनो इथं आल्यानंतर मन नक्की प्रसन्न होईल असा सुंदर व्ह्यू आणि पूर्ण वाढ झालेली झाडं. तर असा हा प्लॉट विकायचा आहे. किंमत आहे 55 लाख. दापोली इथून 30 किलोमीटर अंतरावरती आहे, मंडणगड बाणकोट रोडवर.